बाया, त्या संगीनी नऊ कलरच्या नऊ साड्या आणल्यात, मला आली दाखवायला लगेच. मोरदे माझ्या काय गेल्या वर्षीच्या मग साड्या, पण बाया किती नावं ठेवतीन बाया त्या घातल्यावर. नवऱ्या का पैसे मागवतो तो दिन शिव्या. काय सासऱ्याकडून घ्यावा काय ना पैसे. मामा आले, बसा.
ते काय रे, मी आलो तर लय शांत शांत बसली होती, लय वैतागल्यागत झाली होती.
तुम्हाला वाटतंय का तुम्हाला कोणी नाव ठेवा लोकांनी?
असं कसं वाटत?
आपल्या आपल्या खानदानीची इज्जत जावं असं वाटतं का?
असं कसं वाटत?
तुमच्या तुमच्या सुनाला कोणी नाव ठेवा असं वाटतं का?
पाटील आहे आपण. हा, का काय झालं काय पण?
मग पाच हजार रुपये द्या ना, मग सांगते.
पाच हजार द्या.
हम्म.
आता नाही इज्जताची खानदानाची.
नाही नाही,
जा मग. दोन तास झाले तरी आली नाही अजून. नक्की एवढं पैसे घेऊन गेलीच कुठे? अरे हे काय आणलं एवढं?
आता नाही जायची तुमची इज्जत. आता मी पण आले नवरात्रीच्या नऊ कलरच्या साड्या.